मित्रांनो, बिग बॉसचा गेम बघा कसा आहे. इथे क्षणोक्षणाला सदस्यांचे इक्वेशन चेंज होताना दिसतात. असाच काहीसा प्रकार बिग बॉसच्या घरामध्ये सुद्धा पाहायला मिळतो. wild card म्हणून संग्राम चौगुले हा बिग बॉसच्या घरामध्ये आला आणि बडी बडी बाते करताना दिसला. मी अरबाजच्या विरुद्ध असा खेळणार, तसा खेळणार, अरबाजने फक्त कमजोर लोकांसमोरच आपली ताकद दाखवली, आता माझ्याशी तू भिड, असं बरंच काहीसा बोलताना दिसत होता. आणि रितेश भाऊंना पण तो सांगत होता, रितेश भाऊ तुम्ही पाच गोष्टी सांगितल्या, आता मी पाच गोष्टी सांगणार आहे. पण जेव्हा प्रत्यक्ष हा बिग बॉसच्या घरामध्ये खेळायला लागला तेव्हा तो अक्षरशः फुसका बॉम्ब निघाला. किंवा आज तर संग्राम दादा चौगुले याला गद्दार हा टॅग सुद्धा दिलाय किंवा वैभव दोन असाही टॅग त्याला मिळालेला आहे. बघा, कॅप्टन पदाच्या उमेदवार निवडीचा टास्क सध्या बिग बॉसच्या घरामध्ये चालू आहे. यामध्ये पुन्हा एकदा सदस्यांचे दोन गटामध्ये रूपांतर केले. टीम ए मध्ये अरबाज आहे, त्यानंतर निकी, डीपी, ताई आणि सूरज. आता या लोकांनी पूर्ण प्लॅन केला होता की पहिल्या फेरीमध्ये संग्राम आणि अभिजितला काढायचं, कारण हे बिग बॉसच्या घरातील आणि त्या टीम बी मधील सगळ्यात स्ट्रॉंग कंटेस्टंट आहेत. इथे डील ए टीमकडनं होते. थोडीशी निकी नाराज होती की निकीला जान्हवीला काढायचं होतं, परंतु अरबाज तिला शब्द देतो की आपण डीपीकडनं जान्हवीला सेकंड राऊंडमध्ये काढायचं, तर त्यांचं हे ठरतं. आता इथे जो अरबाज आहे तो संग्रामशी सुद्धा डील करतो की बघ, तुला मी पहिल्या फेरीमध्ये काढणार नाही आणि तू सुद्धा मला काढू नको, हेच सेम ॲज तो जान्हवीला सुद्धा सांगतो. पण अरबाजचे इकडे खेळ बघा, संग्रामला सांगितलं की पहिल्या फेरीमध्ये तुला काढणार नाही, पण इथे अरबाज पटेल हा संग्रामलाच पहिल्या फेरीमध्ये काढायचा प्रयत्न करतोय. संग्रामने थोडं तरी डोकं लावायचं ना की बाबा आपल्याला त्या टीममध्ये टाकलेलं आहे, वैभव चव्हाण कसा गेम खेळत होता किंवा तो गद्दार कसा निघाला हे तर त्याने ओळखायला पाहिजे. बघा, प्रत्यक्ष जी काही फेरी चालू होते याच्यामध्ये संग्राम माती खातानाच दिसतोय. पूर्णपणे असं दिसतंय की अरबाज पटेलने सरळ त्या संग्रामला आणि त्या जान्हवी किल्लेकरला अक्षरशः सरळ बाजूला केलं. आणि हे लहान मुलं पण सांगेल की संग्राम हा मुद्दामून करतो. आणि जे काही अंडे येतं ते अंड पटकन निकी घेते आणि पहिल्यांदा त्या अंकिताला बाद करते. अंकिताला बाद केल्यानंतर अंकिता साहजिकच गरम होते आणि इथे अंकिता संग्राम दादाला सांगते की अरे संग्राम तू बघ ना, तुला कसं ह्या लोकांनी बाजूला केलं. पण यानेच अगोदर डील केलेले आहे, त्यामुळे हा उडवाउडवीची उत्तरं देतो. दुसऱ्या फेरीमध्ये सेम ॲज दुसऱ्या फेरीमध्ये तर अरबाज अक्षरशः हावी झाला. अरबाजने बघितलं की हा संग्राम काहीच करत नाही, नुसतं त्याने दोघांनाही एका बाजूला साईडला केलं आणि अंड येऊ दिला आणि ते अंड निकीने घेतलं आणि पॅटीदादाला बाद केलं. अरे थोडा तरी तुम्ही प्रयत्न करा संग्राम, तुझ्याकडनं फार अपेक्षा आहेत. गेल्या वेळी पण रितेश दादा तुला सांगून गेला, पण याच्यामध्ये काहीच फरक पडत नाही. मला असं वाटतं ना की संग्राममध्ये तेवढी क्षमता नाही बिग बॉसच्या घरामध्ये खेळायची. बघा, संग्राम नुसताच बॉडीने दिसतोय, परंतु तो फुसका आहे अख्खा, ना त्याला अरबाजला पकडता येत. आणि आज तर अक्षरशः तो मॅनिप्युलेट झाला, इन्फ्लुएन्स झाला त्या अरबाजकडनं.
म्हणजे मी ना सोशल मीडियावर कमेंट्स वाचत होतो तर अक्षरशः हा wild card नाही तर हा Child Card आहे, हा अरबाज थ्री आहे, हा दुसरा वैभव आहे, हा किती मंद आहे. बऱ्याच बऱ्याचशा कमेंट्स आज त्या संग्रामच्या विरुद्ध पाहायला मिळाल्या. आणि खरंच यार संग्रामला मोठी संधी होती. पहिल्या फेरीमध्ये तुला नाही कळाला ना, अरबाजने सरळ बाद केलं. दुसऱ्या फेरीमध्ये मस्तपैकी पुन्हा एकदा इथे संग्राम त्या अरबाजला लॉक करू शकत होता आणि या दोघां दोघींमध्ये झटापट झाली असती, गेम पाहायला मजा आली असती. पण हात खरंच मंदबुद्धी निघाला संग्राम चौगुले. अजिबात स्वतःच्या डोक्याने गेम खेळत नाही. आता तुम्हाला याचंही कारण सांगतो की हा एवढा का मॅनिप्युलेट झाला. काय झालं की संग्राम जेव्हा बिग बॉसच्या घरामध्ये आला होता त्यांनी खरंच पवित्रा घेतला होता अरबाजच्या विरुद्ध. पण इथे यांनी बघितलं की टीम बीचे सदस्य आपल्याला भावच देत नाही, आपल्याला बसायला बोलवत नाही. हा तर खरंच त्याचा पूर्वग्रह होता, आपल्याला बसायला बोलवत नाही, आपण आल्यानंतर विषय चेंज करतात वगैरे बरंच बरंच काही ते संग्रामच्या डोक्यामध्ये चालू असेल आणि म्हणून त्याने हा पवित्रा घेतला. अरे जरी असं काही असेल तरी पण तू बिग बॉसच्या घराबाहेर सगळं बघून आलायस ना, तरी अशा प्रकारचं गेम खेळतो म्हणजे विशेष आहे. खरं तर मला आहे ना त्याचा कालचा गेमच आवडला नाही. तर संग्राम चौगुले याच्या या चाइल्ड कार्डविषयी तुमचं काय मत आहे? खरंच त्याचा गेम फुसका होता का? संग्रामने संग्रामकडे खरंच म्हणजे आज वेगळा गेम दाखवण्याची संधी होती पण ती हुकली त्याच्याकडनं. काय वाटतं तुम्हाला याच्याविषयी हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.